हॅलो, माझं नाव श्यामबाला मनोज पाटे. मला लास्ट 22 सप्टेंबरला त्रास सुरू झालेला सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा. त्याच्या 6 महिन्यानंतर सायटिकेचा त्रास सुरू झालेला. मी बाहेर बरेच उपचार केले. सुरुवातीला मी वाशी, मी राहते वाशीला, तिथून मी 2-4 ठिकाणी गेलेले. स्पेशलिस्ट ऑर्थोचे पण बघितलेले आहेत मी डॉक्टर. मी फिजिओथेरपी पण केली. फरक जाणवला पण एवढा नाही जाणवला, तरी पण भरपूर त्रास सुरूच होता. असंच इन्स्टा रील पाहता पाहता मी बघितलं त्याच्यामध्ये Shree Mekh Ayurdhamच्या बद्दल. मग तिथे डॉक्टर स्वप्नीलचा पण मी रिव्ह्यू फार बघितले. पेशंटचे काही कसा त्रास होता, कसे ते रिकवर झाले, ते सर्व बघून मी इकडे आले डोंबिवलीला. तर मग तिथे त्यांच्याशी भेट झाली माझी. त्यांनी मला सगळं पहिलं विचारलं, काय त्रास आहे, कसा त्रास आहे, तो सगळं व्यवस्थित सविस्तर सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी माझी ट्रीटमेंट चालू केली. 3-4 सेटअप मध्येच मला खूप जाणवलं की माझा 100% वरून 50% वरती आलं आणि आजच्या डेटला मला 10%च बोलू शकतात एवढाच त्रास आहे. बाकी खूप काही म्हणजे खूप रिकवर झालेली आहे मी आणि माझा त्रास तर खूपच कमी झालेला आहे. आता गेल्या गणपतीत मला जो त्रास होता तो ह्या गणपतीत मुळीच नाहीये.